होय व ओय, इकडं आहे का की? अं, काय झालं, नाराज झाला हो तुम्ही आता? नाही, तुम्हाला म्हणलं होतं माया संग लग्न करू नका, हां जिंदगी बिघडून जाईल म्हणलं होतं का नाही? माझी मला बी बिघडवलं, स्वतःही बिघडलं. लग्नाच्या आधी किती चांगलं गोड गोड बोलत होता. हां, मग आता काय झालं गोड गोड बोलायला? होय व ओय, सांगा की.
आता जिम्मेदारी वाढली.
अहो अजून लांब जायचंय, अजून पोरगी कशात ना बशात आहे, अजून अजून बशीतच आहे म्हणावं लागन. काय जिम्मेदारी वाढली तेव्हा माझी? मग तुम्हाला सांगितलं होतं की लग्न झाल्यावर जिम्मेदारी वाढते म्हणून. आ तुम्हाला करू नका म्हणून सांगितलं होतं.
हम्म.
आणि आणि जिंदगी बिघडून ठेवली का नाही? हा काय हा हा.
तुझी नाही माझी बिघडली.
अहो, माझी बिघडून टाकली. पहिलं किती चांगलं हसत होताव, खेळत होताव, मला बी हसवत होताव, खेळवत होताव. आता हसवत नाही ना खेळवत नाही आता. आता
आता माझंच खेळणं झालंय तर काय.
आता पिवडी बी लहानपणी ना चांगली होती, हसत होती, खेळत होती. शाळेत जाय गेल्यापासून ती बी बिघडली, हसत नाही, खेळत नाही. घरी आलं की मग अभ्यासाची आरी पडती, ते बी बिघडून गेली. सगळे बिघडून गेल्यावर मला बी बिघडून ठेवलं म्हणायचं आहे का नाही? सध्या
काय बोलावं,
काय बोलावं?
काय बोलावं, काय कळत नाही.
आधी जी बोलत होता हो, रात्र रात्रभर ती बोलायचं आता. <laughs> लग्नाच्या आधी काय बोलत होता, रात्र रात्रभर तीच बोलायचं, आता रिपीट करायचं.
त्यावेळेस जिम्मेदारी नव्हती, त्यावेळेस जिम्मेदारी नव्हती ना.
आ जिम्मेदारी नव्हती.
हा, आता जिम्मेदारी वाढली. हे आणा, ते आणा, हे करायचं, ते करायचं, प्रत्येक गोष्ट.
आतापासून सांगतच नाही आणायला मग. मग नाही नाही, आतापासून आणायला सांगत नाही, मातीच खात आणि बसत गपचिप मग.
तसं नाही ग बाई, इच्छा तर पूर्ण करावी लागतील का नाही तुझ्या?
जेवढे लाग
हम्म.
इच्छा तर माझ्या अंबानीसारखी आहे का, करचाल का?
प्रयत्न तरी करेल.
मग तीच तर मी सांगते तुम्हाला, मला फक्त हसवत राहा, खेळवत राहा, हीच तर इच्छा आहे माझी. आ आणि तीच तर करू वाटत नाही. फुकट आहे का? पैसे मोजायचेत का?
ते
बोलायला हसायला पैसे मो लागतात.
तसं नाही,
देवाने फुकट तोंड दिलंय, बोलायचं, हसायचं, खेळायचं.
हसवण्यासाठी, खेळवण्यासाठी.
करण्यासाठीच
हां काय
तर तेच प्रयत्न करतोय मी.
मग कसं प्रयत्न करता आता? सकाळी आलेला होतो मी, दोन तास झालं.
हो हो सकाळी आलेलो, दोन तास झालं.
हा मग
कामावून आलोय, थकून आलोय म्हणून बसलोय जरा शांत. तर बसून द्यायचं नाही, काय नाही. तुझी निगी वट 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 चालू आहे. त्यापेक्षा मग आपलं आपल्या तोंडाला कुलूप लावलेलं बरं.
मोठ्याने बोला जरा, मोठ्याने बोला, ह्यात आवाज जात नाही. कवर लाव चल कुलूप, कवर सांगा की. अहो लय लांब लय लांब जायचंय अजून माहिती का?
हे कसं आहे, शब्दाला शब्द लागले ना. नाही तेच मी काय म्हणतोय मग, शब्दाला शब्द लागले ना की परत भांडण होत असत.
लेकरं मोठी व्हायची, लग्न व्हायची, शाळा. हा नाही, मी तुम्हाला मारायला मारायलाच लागले नाही तर मी तुम्हाला.
काय सांगावं आपलं, त्यामुळे मग गप बसलेलं बरं.
हा हा गपचिप बसलेलं बरं आहे.
मग काय तर.
हा काय भेटतंय गपचिप बसून? पैसे भेटतात का?
अरे गप.
तसं बोलणाऱ्याचं नाही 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 बोलणाऱ्याचं कसं हुलगं विकतात आहे, गहू विकत नाही तर काय म्हणाय. न बोलणाऱ्याचं गहू पण विकत नाही तर, आणि बोलणाऱ्याचं हुलगं विकतात आहे. <laughs> असंच आहे, असंच आहे, असंच आहे.
तुझंच तुझं तुझं बरोबर आहे, चल.
<laughs> बोलणाऱ्याचं हुलगं पण विकतात आहे आणि न बोलणाऱ्याचं गहू पण विकत नाही तर असं.
हा, असं आहे का?
हां ती तशी कहाणी झाली तुमची जीवनात म्हणायचं. काय रोज उदास उदास कुंभकर्णावानी बारा वाजलेले असते ते. आ इथं मला होत आहे त्रास, मी बारा वाजवत नाही, मी हसून खेळून राहते. आणि तुम्ही काय, तुम्हीच माझ्यावरच तुम्हीच प्रेग्नंट असल्यासारखं वाटतंय. आ उलट झालंय. या डनला काय की नाही खरे मग ते या डोळा होणं चक्रमय होणं सुट खरे मी.
नाही काय टेन्शन होतं ग.
टेन्शन घ्यायचं नाही, टेन्शन घेतल्यानं काय कमी होणार आहे का टेन्शन? अह झालं की आता सगळं, लेकरं बाळं झाली, झालं आता त्यांना वाढवायचं, आनंदात ठेवायचं. ती गेलं. ओ बारा वाजवलेले तोंड घेऊन बसता, रोजच तोंड बघावं लागतंय मला तसलं. आज तरी सुधारल, मग सुधारल, आज सुधारल. काय नवरा काय सुधारतच नाही, कुंभकर्णावाने गपचिप बसतंय, झोपतंय ना कुंभकर्ण कसं तसं झाली परिस्थिती. असं म्हणल्यावर अवघड आहे माहिती का. आता मी बोलले असते पण माझं तोंड बी नाही चांगलं माहिती का. गप बसून गप बसून काय होतंय ते. बोलायचं असतं सारखं माणसाने, बोलण्याचा प्रयत्न करतात, तसंच गप बसत राहतं मग माहिती का. तुम्हीच गप बसल्या मग लेकरं बी तसलीच होतेत मग, मुकी होतेली मग. काय असताव या डोडून असं
हो बाई, मी येडोय.
या डुहाय मग काय तर.
काय म्हणायचं ते मग.
पण मी बोलणार नाही म्हणावा का? बोलणार नाही? पैसे लागतात का बोलायला?
सांगा की.
काय तुला म्हणायचं ते म्हण.
मग पहिलेच बोलायचं नव्हतं ना तुम्हाला, असं ठेवायचं होतं म्हणल्यावर.
खरे तुझं हे.
मग काय रात्र रात्रभर माझी पहाट कशामुळे केली उगाच्या उग? रात्रीचा दिवस केला.
त्यावेळेस कळालं असतं ना,
हा.
बोललोच नसतो. पण त्यावेळेस कळत नव्हतं, ते वयच उन्हाळ होत.
हा, उन्हाळा होतं नाही तर अरेंज मॅरेज करणारी लय सुखात असतेली आहे ना? सुखात आहेत ते बी लय.
नाही म्हणूनच ते चाळीस चाळीस पन्नास पन्नास वर्ष ते लग्न करत नाहीत.
कुणी नाही लग्न केलं आजपर्यंत?
नाही, जे काय आहेत ते.
हो, ते म्हटलं राव असं कुणी नाही, आता सगळ्यांनी लग्न करून घेतलं, तुम्हीच एकटं राहिला.
नाही, बिगर लग्नाचे भरपूर आहेत आणखी.
बिगर लग्नाची भरपूर येते.
त्यांचंच खरं आहे.
होय का? जा मग ते शाजाच्या जोडीला, माझ्या भावाच्या जोडीला जा, बस जाऊ तिथं.
हम्म.
बहिणी कळत नाही, भाऊ कळत नाही, शिव्या द्यायचं, मारायचं. हां, तसली लाईफ बरी मग. तन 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 किती चालतंय त्याचं तोंड. आ, बाईपेक्षा जास्त चालतंय त्याचं तोंड, इतकं बोलताय ती. पर लागलं मग शब्दाला शब्द. असं आहे. अह.